मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबात ती वाढली. चौकोनी कुटुंब. आई, वडील, भाऊ आणि ती. घरात काही विशेष श्रीमंती नव्हती, पण समाधान नक्की होतं. तिचं बालपण वडिलांच्या शिस्तीमध्ये आणि आईच्या मोकळ्या विचारांमध्ये उमलत गेलं. अभ्यासात तशी ती मध्यम, पण मनाने खूप भावूक आणि समजूतदार होती. कॉलेजमध्ये असतानाच तिचं एका मुलावर प्रेम जडलं. पहिलं प्रेम. त्याचं बोलणं, त्याची थोडीशी बेफिकिरी वृत्ती, हे सगळं तिच्या मनावर खोल रुतलं. आईने प्रेमविवाहाला विरोध केला नाही आणि वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी तिचं लग्न त्या मुलाशी झालं. पण लग्नानंतर काहीच दिवसातच तिला उमगलं की हा निर्णय चुकीचा होता. तिचा नवरा कोणतंही काम करत नव्हता. तो मद्यपान करत असे, धूम्रपान, गुटखा, काहीच उरत नव्हता. तो दिवसातला बहुतांश वेळ व्यसनातच बुडून घालवत असे. सुरुवातीला तिने समजूत घातली की वेळ लागेल, बदल होईल, पण नाही झाला. तिच्यावर संपूर्ण घराचा भार आला. सासू, सासरे, नवरा आणि काही महिन्यांनी झालेली एक गोंडस मुलगी. कॉलेज संपताच तिने नोकरी स्वीकारली. मुलीला सुखी बालपण मिळावं म्हणून ती दिवस रात्र मेहनत करत राहिली. तिला वाटलं, कदाचित नवरा नोकरीत नसेल करत, पण तरी करेल. तिने त्याला व्यवसायासाठी पैसे उभे करून दिले, पण तो त्यातही अपयशी ठरला. व्यवसाय, जबाबदारी, कष्ट हेच त्याच्या स्वभावातच नव्हतं. काही वर्षामध्ये त्याला स्वतःच्या अपयशाची लाज वाटू लागली आणि मग एका रात्री दारूच्या नशेत त्याने गळफास लावून आत्महत्या केली. ती अक्षरशः उद्ध्वस्त झाली. एका अर्थी ती मानसिक, शारीरिक, आर्थिक आधार कधीही त्याच्याकडून काही मिळवू शकली नव्हती. तरीही विधवा ही समाजाने लावलेला शिक्का तिच्यावर बसला. तिचं दुःख कुणालाही दिसलं नव्हतं. उलट लोक तिला दोष देऊ लागले. बायको म्हणून काही करत नव्हती म्हणून नवऱ्याने आत्महत्या केली, अशा कुजबुजू सुरू झाल्या.
ती आतून तुटली होती, परंतु मुलगी अजून लहान होती. तिच्या शिक्षणासाठी, पालनपोषणासाठी तिला जीवाचं रान करणं आलं. ती दररोज ऑफिसमध्ये जात असे. बाहेरून हसत खेळत वागत असे, पण तिचं मन आतून पोखरत होतं. शारीरिक सुख तिला कधी मिळालंच नव्हतं. प्रेम, माया, हक्काचा सहवास या गोष्टी तिच्या नशिबातच नव्हत्या. पण आता वयाच्या 40च्या आत ती पुन्हा एकटी झाली होती. तिच्या मनात सतत प्रश्न फिरत होता, हे सगळं मी का सहन करत आहे? या सगळ्याचा परिणाम तिच्या मनावर आणि शरीरावर होऊ लागला. तिला कोणीतरी हवं होतं, फक्त ऐकून घेणारं, कुठल्याही न्यायनिवाड्याशिवाय समजून घेणारं. पण असा कोणावर विश्वास ठेवावा? या भावनांमध्ये गुदमरत असतानाच एके दिवशी यूट्यूब स्क्रोल करताना तिच्या नजरेला आपला माणूस नावाचं एक चॅनल पडलं. नावच इतकं जवळचं वाटलं. तिनं एक कथा ऐकली, मग दुसरी, मग तिसरी. या कथांमध्येच तिला स्वतःचं प्रतिबिंब दिसलं. एकटी नव्हती ती. तिच्यासारख्या असंख्य स्त्रिया होत्या, ज्या बोलत नव्हत्या, पण खोल आतून विव्हळत होत्या. तिने आपला माणूसवर एक व्हॉट्सअप पाठवला. सुरुवातीला थोडा संकोच वाटला, पण मग ती लिहितच गेली. लहानपण, प्रेम, लग्न, फसवणूक, जबाबदारी, दुःख आणि मनात साठवलेलं सगळं. लिहून झाल्यावर तिचं मन हलकं झालं. काही दिवसातच तिच्या कथेला स्वर मिळाला. कोणीतरी तिच्या मनातल्या भावना शब्दात आणि आवाजात मांडलं. त्या दिवशी ती पहिल्यांदाच खऱ्या अर्थानं झोपली. शांत झोप. त्यानंतर तिचं आयुष्य हळूहळू बदलू लागलं. ती पुन्हा हसायला लागली. स्वतःला आरशात डोळ्यात डोळे घालून बघायला लागली. तिला तिचं अस्तित्व पुन्हा गवसलं. आता ती एकटी आहे, पण मोडलेली नाही. तिच्या डोळ्यात पुन्हा स्वप्न आहे, तिच्या मुलीसाठी, स्वतःसाठी. ती अजूनही जगते आहे, पण आता नव्या उमेदीनं, कारण तिला आपला माणूस सापडला आहे, जो फक्त ऐकतो, समजतो आणि कुठल्याही न्यायाशिवाय पाठिंबा देतो. आपल्यालाही वाटतंय का की तुमच्या मनात काही भावना आहेत ज्या कुणाला सांगाव्याशा वाटतात?
आपला माणूस या यूट्यूब चॅनलवर तुम्ही तुमची कथा, तुमचा अनुभव, तुमचं मन मोकळं करू शकता. पूर्णपणे गोपनीय पद्धतीने. तुमचं नाव, ओळख, कुठलीही माहिती कुठेही शेअर केली जाणार नाही. फक्त तुमचं ऐकणं हेच आमचं काम. तुमच्याही मनात काही दडपलेलं असेल तर आजच आमच्याशी संपर्क करा. कारण काही वेळा फक्त कुणीतरी समजून घेणं हाच सर्वात मोठा आधार असतो.